नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत श्रीमंत आपलं सरसे स्वागत करत आहे. आज दिनांक 29 डिसेंबर 2025, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट, पुणे. आज मार्केटमध्ये कांद्यांची आवक कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर लाल गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. 180 ते 200 रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे ते 80 ते 100 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होते. त्याचबरोबर कलर गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 120 रुपयापासून देखील कलर गुलाबचे दर पाहायला होतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेराचे दर जे आहेत ते 40 तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील जरबेराचे दर पाहायला होतात. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर गुलछडीसाठी पाहायला होतं. हलक्या मालासाठी 40 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीचे दर जे आहेत साधारणतः चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 5 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 1 ते 2 रुपयापासून देखील पासलीचे दर पाहायला होतात. पिंक डेजीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतं. ब्ल्यू डेजीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ब्ल्यू डेजीचे दर जे आहेत साधारणतः 40 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील दर पाहायला होते. त्याचबरोबर टेटसची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 25 तर हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील टेटससाठी दर पाहायला होतं. कामिनीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कामिनीचे दर जे आहेत साधारणतः 15 ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील कामिनीचे दर पाहायला होते. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिवळ्या झेंडूसाठी 32 तर लाल झेंडूसाठी 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील झेंडूचे दर पाहायला होतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीचे दर जे आहेत 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील शेवंतीचे दर पाहायला होतात. आज मार्केटमध्ये कांद्यांची आवक जर पाहिलं तर साधारणतः 90 ते 100 गाड्यांची आवक आज झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये जुन्या कांद्याच्या दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. एका दुसऱ्या वक्कलसाठी गोळे साईज मधील जर माल असतील तर साधारणतः 17 ते 18 रुपयापर्यंत, एका दुसऱ्या वक्कलसाठी 20 रुपयापर्यंत देखील दर पाहायला मिळते. पण चांगल्या क्वालिटीमध्ये सरासरी जर चांगल्या क्वालिटीमध्ये लेवल जर पाहिले तर गोळे साईज मधील कलर असलेल्या मालासाठी 17 रुपयाचे आपल्याला दरम्यान आपल्याला विक्री होताना मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. त्याचबरोबर लहान तसेच मिडियम क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते 10 ते 13 रुपयाच्या दरम्यान आपल्याला सरासरी मार्केटमध्ये कांद्याची मोठ्या प्रमाणावरती विक्री होताना पाहायला होते. त्याचबरोबर नवीन कांद्याची आवक जर पाहिलं तर मार्केटमध्ये नवीन कांद्याची आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला होती. त्याचबरोबर दर ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये 20 ते 22 रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये कलर असलेल्या नवीन कांद्यासाठी दर पाहायला होते. तर लहान साईजमध्ये हलके माल जे ते 5 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला नवीन कांद्याचे देखील दर पाहायला होते. परंतु चांगल्या क्वालिटीमध्ये नवीन कांद्याचे दर हे आपल्याला तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. मेथीची आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर 5 रुपयापर्यंत आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीचे दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 2 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरचे दर जे ते 6 ते 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी विलायती कोथिंबीरसाठी 1 रुपयापासून ते 3 रुपयापर्यंत आपल्याला विलायती कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. हिरव्या मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये हिरव्या मिरचीचे दर जे ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 35 रुपयापासून देखील हलक्या मालाचे दर पाहायला होतात. वाटाण्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात वाटाण्याची आवक झालेली पाहायला होते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 26 रुपयापर्यंत उच्चांकी दर वाटाण्यासाठी पाहायला होते. हलके माल जे येते 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला होतात. टोमॅटोची आवक पाहिलं तर मार्केटमध्ये साधारणतः टोमॅटोची आवक कमी पाहायला होते. त्याचबरोबर चांगले माल जे ते 40 ते 35 रुपयाच्या दरम्यान आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. तर हलक्या मालासाठी लहान साईजमध्ये साधारणतः 15 ते 18 रुपयापासून देखील टोमॅटोसाठी दर पाहायला होतो. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात भेंडीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 50 तर हलक्या मालासाठी 30 ते 40 रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला होतं. दुधी भोपळ्याची आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 14 ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 5 ते 6 रुपयापासून देखील दुधी भोपळ्यासाठी दर पाहायला होते. पापडाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पापडाचे दर जे आहेत साधारणतः चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दर जे ते 10 ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 7 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. बीनची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 25 ते 27 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी दर जे येते साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. बिटाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बिटाचे दर जे येते साधारणतः 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील बिटांचे दर पाहायला होतात. पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी 16 ते 20 रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील दर पाहायला होते. त्याचबरोबर हिरव्या चायना काकडीचे दर ही आपल्याला कमी पाहायला होतात. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 10 ते 12 रुपयापर्यंत दर पाहायला होते. शिमलाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शिमलाचे दर जे आहेत साधारणतः 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी 25 रुपयापासून देखील शिमला मिरचीचे दर पाहायला होतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पावट्याचे दर जे आहेत साधारणतः 30 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला होतोय. वालगेवड्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वालगेवड्यासाठी साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलक्या मालासाठी 10 ते 15 रुपयापासून देखील वालगेवड्याचे दर पाहायला होतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यांचे दर जे आहेत 25 तर हलक्या मालासाठी 15 ते 16 रुपयापासून देखील दर पार होते. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्याचे दर जे आहेत 40 तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पार होते. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 12 तर हलक्या मालासाठी 6 रुपयापासून देखील डांगरचे दर पार होतात. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीचे दर जे ते साधारणतः 14 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील कोबीसाठी दर पार होते. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 4 ते 5 रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पार होतात. जळवांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 25 तर हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील वांग्यांचे दर पार होतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये दर जे आहेत साधारणतः 25 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 10 ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये आल्याचे दर 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 30 ते 35 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. सुटकांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर सुटकांसाठी पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 15 ते 16 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतो. अंजीरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये 160 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 60 ते 70 रुपयापासून देखील हलके तसेच लहान साईजमध्ये अंजीरसाठी दर पाहायला मिळते. मार्केटमध्ये अंजीरची आवक थोडीशी कमी पाहायला होते. त्याचबरोबर दर हे आपल्याला स्थिर असलेले पाहायला होतात. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पपईचे दर जे आहेत साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 15 ते 18 रुपयापासून देखील आपल्याला पपईसाठी दर पाहायला होतोय. मोसंबीची आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर मीडियम तसेच हलक्या मालांची आवक या ठिकाणी आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 25 रुपयापर्यंत आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये उच्चांकी दर पाहायला होते. तर या ठिकाणी आवक पाहू शकता. तर हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील मोसंबीसाठी दर पाहायला होते. पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तायवान तसेच VNR पेरूचे दर जे आहेत 35 ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 12 ते 15 रुपयापासून देखील पेरूचे दर पाहायला होतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंब आपल्याला कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आज आपल्याला मोठ्या प्रमाणात कमी झालेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 220 ते 230 रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला डाळिंब कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर हलके माल जे 120 रुपयापासून देखील लहान साईजमध्ये डाळिंबचे दर पाहायला होतात.
लिंबाची आवक मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 20 तर हलक्या मालासाठी 12 ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय.